सुवासिक फुलांनी सजवलेले दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर आणि लाडक्या गणरायाचे रूप डोळ्यामध्ये साठवण्यासाठी मोगरा महोत्सवाच्या निमित्ताने पुणेकरांनी मोठ्या संख्येने गर्दी केली. मोगऱ्याच्या पन्नास लाख फुलांसह झेंडू, जास्वंद, गुलाब, चाफा यासारख्या फुलांनी गाभाऱ्यासह सभामंडपात आकर्षक सजावट करण्यात आली. फुलांचे शुंडाभूषण, मुकुट, कान व वस्त्र परिधान केलेले गणरायाचे रूप अधिकच मनोहारी दिसत होते. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट व सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे मंदिरात वासंती कुटी मोगरा महोत्सव आयोजित करण्यात आला. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण, उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, सहचिटणीस अमोल केदारी आदी उपस्थित होते. दोन दिवसांपासून पुष्प सजावटीची तयारी तब्बल दोनशे पन्नास महिला व शंभर पुरुष कारागीर करत होते. यंदाच्या पुष्प सजावटीमध्ये साडेतीनशे किलो गुलछडी, आठशे किलो झेंडू, एकशे वीस किलो कनेर फुले, एक लाख गुलाब, सत्तर हजार चाफा, शंभर कमळे, एक लाख लिली, जाई, जुई, जास्वंद यासह अनेक प्रकारची फुले वापरण्यात आली होती. गणरायाच्या मूर्तीला केलेले रंगीबेरंगी फुलांची सजावट प्रत्येकजण आपल्या मोबाईलमध्ये टिपत होता. गणरायाच्या चांदीच्या मूर्तीला उटीचे लेपन करण्यात आले. तसेच मोगरा महोत्सवासह वासंतिक उटीचे भजन भारतीय वारकरी मंडळातर्फे करण्यात आले.
अजून एक घ्या. अजून एक घ्या.
अजून एक घ्या.
मी सुनील दिगंबर रासने, उपाध्यक्ष, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट. आज या ठिकाणी वासंतिक उटी म्हणजे या ऋतूमध्ये, या गरमीमध्ये देवाला गारवा वाटावा यासाठी चंदनाचा लेप आज या ठिकाणी लावला जातो आणि त्या चंदनाचा लेप लावताना भारतीय वारकरी मंडळ यांचं दोन तास या ठिकाणी भजन होतो. त्यानिमित्तानं मोगरा हा थंड असल्यामुळे संपूर्ण मंदिर जे आतलं आतली बाजू जी आहे ही संपूर्ण म्हणजे जवळजवळ जवळजवळ दोन हजार किलो हा मोगरा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. त्यामुळं या ठिकाणी देवाला शांत आणि संत एकदम वाटावं यासाठी हा मोगरा महोत्सव दरवर्षी या दिवशी आयोजित केलेला आहे.